नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पहलगाम हल्ल्यातील पीडित कुटुंबियांना वाऱ्यावर सोडणार नाही, शिक्षणासह नोकरीची जबाबदारी घेणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आश्वासन. आमच्या भावनांशी खेळू नका, संतोष जगदाळेंच्या पत्नीचे राजकारण्यांना खडे बोल, आम्ही काय भोगले याचा विचार करण्याचा दिला सल्ला. रावसाहेब दानवेंच्या गाडीला लोणावळ्यात अपघात, दुचाकीने कारला दिली धडक, तरुणाने घातली हुज्जत, स्थानिकांच्या मध्यस्थीने वाद सुटला. ठाकरे बंधूंना एकत्र येऊ द्या, मग काय करायचे ते ठरवू, पवार कुटुंब एकत्र येणार असल्याच्या चर्चांवर रोहित पवारांचे सूचक विधान. आणि शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारची नवीन पीक विमा योजना, इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी, राज्य सरकारचे महत्त्वाचे निर्णय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा शहरातील राऊत वस्ती परिसरात आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी दोनच्या सुमारास महावितरणच्या ढिल्या आणि झुकलेल्या विद्युत तारांमुळे शॉर्ट सर्किट होऊन नगरसेवक तथा शेतकरी बाबुराव जाधव यांच्या शेतात भीषण आग लागली. या आगीत कडबा, ज्वारी आणि वैरणीचा साठा जळून खाक झाला. या शेतात बांधलेल्या म्हशीला देखील गंभीर इजा झाली आहे. ही आग शेजाऱ्यांनी पाहताच सर्व ग्रामस्थांनी आगीकडे धाव घेत पाण्याच्या मोटारी, पाईपच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केल्याने नुकसान टाळता आले नाही. विशेष म्हणजे एरवी रस्ते आणि मंदिर धुताना सहज दिसणारी नगरपंचायतची अग्निशमन दलाची गाडी प्रत्यक्ष संकटसमयी मात्र कुठेही दिसली नाही. ही अग्निशमन व्यवस्था केवळ शोभेचीच आहे का? वेळ आली तर मदतीला कोणीच नाही, ही शोकांतिका आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया पाटोदा नगर पंचायतचे नगरसेवक तथा शेतकरी बाबुराव जाधव यांनी दिली. या दुर्घटनेमुळे महावितरणच्या आणि स्थानिक प्रशासनाच्या निष्क्रियतेवर नागरिकांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जात असून या दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी होत आहे. आज दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी परळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मलकापूर शिवारात असलेल्या रेल्वे पटरीवर एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. त्याच्या डोक्याला गंभीर जखमा झाल्या होत्या. घटनास्थळी रक्तही पडलेले होते. घटनेची माहिती परळी पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आला. मयत तरुण हा उदगीर येथील असल्याचे सांगण्यात येते. प्रवास करताना पडल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज असला तरीही मृतदेह रेल्वे पटरीच्या मध्यभागी पडलेला असल्यामुळे हा अपघात आहे की घातपात याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून या प्रकरणाचा पुढील तपास परळी ग्रामीण पोलीस हे करत आहेत.
बीड शहर व शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटारसायकलवर येऊन मोबाईल हिसकावून घेऊन जबरी चोरी करणाऱ्या दोन इसमांना बीड एल सी बीने जेरबंद करत त्यांच्याकडून एकूण दहा मोबाईल व मोटारसायकल असा एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अभिषेक दिनकर केदार राहणार संत ज्ञानेश्वर नगर बीड हे दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास पिंपरगव्हाण रोडवरून फोनवर बोलत जात असताना पाठीमागून मोटारसायकलवर येऊन मोबाईल हिसकावून नेल्याची घटना घडल्याप्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी एल सी बी पथक बीडने गोपनीय माहितीवरून समर्थ मंगल कार्यालयासमोर नगर रोड बीड येथे सापळा लावून आदित्य बंकट नरवडे वय एकोणीस वर्षे राहणार बालेपीर तालुका जिल्हा बीड आणि नामदेव रामप्रसाद डोईफोडे वय एकोणीस वर्षे राहणार ईट तालुका जिल्हा बीड यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी इतर दोन साथीदारांना सोबत घेऊन मोबाईल हिसकावून चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून विविध कंपन्यांचे एकूण दहा मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींना शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून उर्वरित एका आरोपीचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी आय श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस हवालदार मारुती कांबळे, विकास राठोड, बाळकृष्ण जायभाये, देवीदास जमदाडे, नारायण कोरडे, अश्विनकुमार सुरवसे, नितीन वडमारे यांनी मिळून केली. शिरूर कासार तालुक्यात दहशत निर्माण करण्यासह हरणाची शिकार करण्याचा आरोप असलेला सतीश उर्फ खोक्या भोसले याने दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिरूर कासार तालुक्यातील बावी येथील ढाकणे कुटुंबावर हल्ला केल्याप्रकरणी सतीश भोसले उर्फ खोक्यावर शिरूर पोलीस ठाण्यात बी एन एस एकशे नऊ सह शस्त्र अधिनियम चार पंचवीस नुसार दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला असून त्याने दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी बीड सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. या प्रकरणी न्यायालयाने दोन्ही बाजूने युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर सतीश भोसले याचा जामीन अर्ज फेटाळला. फिर्यादीकडून advocate Kishor Khedkar, advocate Anil Bargaje, advocate S A Chavan, advocate B N Zine, advocate Dhakane, advocate Andhale, advocate Vigne यांनी काम पाहिले. फिर्यादीची योग्य बाजू न्यायालयापुढे मांडल्यामुळेच आज दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी सत्र न्यायालय दुसरे बीड यांनी खोक्या_उर्फ_सतीश_भोसले याचा जामीन अर्ज फेटाळला.
गेवराई तालुक्यातील वाहेगाव आमला येथे हृदय हेलावून टाकणारी घटना घडली असून एका तरुणाने आत्महत्या केल्यानंतर हे आत्महत्येचे दुःख सहन न झाल्याने त्याच्या आईने देखील आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. गेवराई तालुक्यातील वाहेगाव आमला येथील अभिमान खेत्रे वय पंचेचाळीस वर्षे या तरुणाने काल दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी फाशी घेत आत्महत्या केली. ही माहिती आई कौशल्या भागुजी खेत्रे वय सत्तर वर्षे यांना कळताच त्या प्रचंड मानसिक तणावात आल्याने त्यांनीही काही वेळातच विषारी औषध प्राशन केले. अभिमानचा मृत्यू काल सायंकाळी चार वाजता झाला तर आई कौशल्याबाई यांचा मृत्यू आज मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी दहाच्या सुमारास उपचारादरम्यान झाला. एकाच घरात एकाच वेळी दोन मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात असून गावावर शोककळा पसरली आहे. परळीजवळील नवीन औष्णिक विद्युत केंद्र परिसरात असलेल्या कॅनॉलमध्ये सध्या जायकवाडी धरणातून पाणी सोडण्यात आले असून कॅनॉलच्या पाण्यात कपडे धुण्यासाठी गेलेली शिवकन्या अजय चव्हाण वय दहा वर्षे ही शाळकरी मुलगी काल सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वाहून गेल्याची घटना घडली होती. परळी नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने तिचा शोध घेण्याचा काल प्रयत्न केला, मात्र तिचा काही केल्या शोध लागला नाही. आज सकाळपासूनच पुन्हा नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने शोध मोहीम सुरू केली असता उक्कडगाव तालुका सोनपेठ जिल्हा परभणी जवळील कॅनॉलमध्ये सदरील मुलीचा मृतदेह आढळून आला. मयत मुलगी ही पुणे येथे शाळेत शिकायला होती. परळीजवळील लोणी तांडा येथे उन्हाळी सुट्ट्यात नातेवाईकांकडे आली होती. या मुलीच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आज मंगळवार दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी माजलगाव शहरातील झेंडा चौक भागात परशुराम जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नंदू आनंदगावकर तसेच माजलगाव परिसरचे पत्रकार अविनाश जोशी यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.